उत्तम भक्ती, उत्तम शक्ती, तितकंच अतिशय तीव्र प्रेम आपल्या गुरूंबद्दल, प्रभू रामचंद्रांबद्दल, आपल्यापेक्षा सिनियर व्यक्तींबद्दल, आणि एवढं सगळं असून देखील तेवढाच पोलाइटनेस, तितकंच एक संयमता, तितकाच काइंडनेस, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या हनुमंताकडे आहेत. आणि हनुमान चालीसाची उपासना करत असताना मला एक गोष्ट जाणवायला लागली की मला ना काही ना काही मार्ग सापडत आहेत. आणि मग मला दोन साथीदार आहेत, माझा मुलगा आहे आणि माझी मुलगी आहे, तर मग यांनी मला खूप सपोर्ट केला. नमस्कार, सर्वात अगोदर तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मध्येच हनुमानाचा विषय कसा काय निघाला असं तुम्हाला वाटलं असेल कदाचित, पण खूप काही भावना, खूप काही इमोशन्स माझ्या जोडल्या गेलेल्या आहेत हनुमानाबरोबर. कारण की काहीच सांगायला हरकत नाही. मी मागे पण एकदा बोललो होतो या व्हिडिओच्या संदर्भामध्ये की झालं असं होतं की मधला 1.5 ते 2 वर्षाचा कालावधी मला माहिती नाही, पण माझा खूप बॅड पॅचमध्ये गेला. ज्या लोकांना ज्योतिषशास्त्राचा अनुभव आहे किंवा माहिती आहे, अभ्यास आहे किंवा विश्वास आहे, त्यांना माहिती आहे की साडेसातीचा हा पिरियड जो असतो हा थोडासा खूप खतरनाक असतो किंवा आपल्याला खूप काही चांगलं देखील करून देणारा असतो, पण तो फेस करणं हे आपल्यासारख्या सामान्य व्यक्तींसाठी थोडं अवघड विषय असतो, अवघड भाग असतो. तसंच काहीसं झालेलं होतं. आणि त्याचबरोबर मी ह्या तर गोष्टींबरोबर असं मानतो की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक असा पॅच येतो, ज्याला बॅड पॅच म्हणत नाही आपण, ज्याला आपण कॉम्पिटिशनचा पॅच म्हणूया, किंवा जिथे आपण खूप काही शिकतो जीवनामधून किंवा जीवनाकडून जीवनामध्ये. आणि ह्या सगळ्या माध्यमातून होतं असं की आपण खूप असे लो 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 होत जातो. आणि हेच काहीसं माझ्या बाबतीमध्ये घडलं होतं. पण झालं असं कालांतराने की मला घरच्यांनी आणि विशेष करून माझ्या आईने एक गोष्ट सांगितली, आणि ती म्हणजे की तू हनुमानाची उपासना कर. आता हनुमानाची उपासना करायची म्हटल्यानंतर मला हनुमान हा विषय खूपच अत्यंतिक जिव्हाळ्याचा आहे, कारण की मी अगोदर जी काही प्रवचनं व्याख्यानं करायचो आणि त्याच्यामध्ये हनुमानाचा विषय निघाला की मला असंही खूप भरून येतं, कारण की हा वर्ल्ड चॅम्पियन आहे, याला असे काही वरदान आहे की याला वारा थांबवू शकत नाही, पाणी बुडवू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, याला कुठलंही वज्र याला भेदू शकत नाही. आणि असं असून देखील त्याला कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही, तो निरअहंकारी असं एक ते व्यक्तिमत्व आहे. आणि रामायणचा जेव्हा विषय निघतो तेव्हा रामायण हे हनुमंताशिवाय पूर्णच होऊ शकत नाही, एवढी महत्त्वाची भूमिका हनुमंताने संपूर्ण रामायणामध्ये निभावलेली आहे. आणि जेव्हा रामायणाचं मी व्याख्यानं करायचो त्यावेळेला व्हायचं असं की अनेक लोकांचं असं व्हायचं की आज हनुमंताचा प्रवेश होईल, उद्या हनुमंताचा प्रवेश होईल. आणि रामायणामध्ये हनुमंत जे आहेत ते खूप उशिरा प्रवेश आहेत.
त्या ऋष्यमुख पर्वतावरचा इतिहास वगैरे खूप विलक्षण आहे. पण हनुमंत आजच्या काळात देखील आपल्याला खूप काही गोष्टी देऊन जातो. मी हनुमंताला एकेरी नावाने हाक जरी मारली तरी पूर्ण श्रद्धा माझी त्याच्याबद्दल आहे. कारण की आपल्याकडे देवाला जर एकेरी नावाने हाक मारली, अरे देवा काय रे देवा असं जर म्हणालं तर त्यात गैर काही नसतं. त्यामुळे तर ती गोष्ट थोडीशी समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मी हनुमान चालिसाची उपासना करायला सुरुवात केली गेली 1.5 वर्षामध्ये. आणि हनुमान चालिसाची उपासना करत असताना मला एक गोष्ट जाणवायला लागली की मला ना काही ना काही मार्ग सापडत आहेत. आणि मग मला 2 साथीदार आहेत, माझा मुलगा आहे आणि माझी मुलगी आहे. तर मग यांनी मला खूप सपोर्ट केला. मुलगा सहावीला आहे, मुलगी पहिलीला आहे, यांनी खूप सपोर्ट केला मला आणि आमच्या तिघांची एक जोडी जमली. मग आम्ही हनुमान चालीसा, हनुमानाच्या मंदिरात जाणं, हनुमंताचे मंत्र म्हणणं किंवा जे काही औपचारिक गोष्टी असतात आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली. आणि असं करत असताना खरं सांगतो की काही महिन्यांमध्येच मी अजिबात अशी अपेक्षा धरली नव्हती का मला कधीपर्यंत फळ मिळणार आहे म्हणून, कधीपर्यंत मला रिझल्ट चांगला मिळणार आहे म्हणून, पण काही महिन्यांमध्येच मला चांगला रिझल्ट दिसायला लागला. आणि मग जाणवलं की हनुमंताची उपासना ही कठीण काळामध्ये, जेव्हा आपला काळ कठीण असतो त्यावेळेला फार महत्त्वाची असते. असं अनेक देवतांची उपासना आहेत, गुरुदत्तांची उपासना आहे, प्रभू रामचंद्रांची उपासना आहे, कृष्णाची उपासना आहे, देवीची उपासना आहे, या सगळ्या आहेतच. पण हनुमंताची उपासना थोडीशी अजून एक असं वाटतं की ती आपली आपली आपलीशी वाटते उपासना. आणि ती उपासना, ती साधना जेव्हा करायला सुरुवात केली त्यानंतर भरपूर काही गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये खूप छान घडल्या. आपण सगळे जोडल्या गेलो. याच्या अगोदरही आपण यूट्यूब करत होतो पण एवढा संपर्क आपला नव्हता. पण आपण जे जोडले गेलेलो आहोत त्याच्यामध्ये सर्व देवतांचे आशीर्वाद आहेतच, पण त्याचबरोबर मला असं आवर्जून वाटतं की हनुमंताचा आशीर्वाद विशेष करून आहे. तर तुम्हाला पण काही पीडा असतील, काही त्रास असतील तर आपण काही गोष्टी पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून हनुमंताची उपासना केल्यानंतर आपल्याला ताबडतोब फरक पडणार असतो. त्यातली पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे हनुमान चालीसा तुम्हाला 7 वेळेला दररोज म्हणायची आहे. काही व्यक्ती म्हणतील की आम्हाला म्हणता येत नाही किंवा अजून पाठ नाही आहे, तर ऐका. ऐकल्यामुळे देखील आपली श्रवणभक्ती जी आहे ती खूप चांगली होते आणि त्याच्यामुळे देखील आपल्याला फरक पडू शकतो. हनुमान चालीसाच का? कारण की कोणताही मंत्र जितका जास्त वेळा म्हटला जातो, कोणतंही स्तोत्र जितकं जास्त वेळा म्हटलं जातं तेवढं त्याच्यामध्ये स्वतःची एक ऊर्जा निर्माण होते. तर हनुमान चालीसा असा एक मंत्र आहे किंवा असा एक श्लोक आहे, असा एक हनुमंताची स्तुती आहे की ती जगभरामध्ये जास्तीत जास्त म्हटली जाते. आणि त्यामुळे हनुमान चालिसाचा जो काही रिदम आहे, त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं आहे, हनुमंताचे गुण ज्याच्यामध्ये आहेत ते सगळे आपल्याला मिळत असतात. काही जण म्हणतील की आपण मराठी आहोत, मग आम्ही भीमरूपी महारुद्रा म्हटलं चालेल का? नक्की चालणार आहे, निश्चित चालणार आहे.
पण दोघांमधला फरक थोडासा समजून घेण्यासारखा आहे का, जर तुम्हाला शारीरिक बळ कमवायचं असेल, शारीरिक शक्ती कमवायची असेल तर मारुती स्तोत्रामध्ये जे काही उलगडा आलेला आहे, अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जात असे, तयाची तुलना कैची मेरुमंदार धाकुटे, या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. पण जर तुम्हाला इमोशन्स, अध्यात्म, भावनिकता किंवा कठीण प्रसंगातून बाहेर यायचं असेल तर त्यासाठी हनुमान चालीसा हे आपल्यासाठी अतिशय प्रभावी असं एक शस्त्र आहे, शास्त्र आहे, मंत्र आहे. आणि त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून आपल्या स्वतःचा उद्धार करण्यासाठी आपल्याला जो काही एक बळ मिळतं ते प्रचंड आहे. त्यामुळे तर दररोज 7 वेळेला तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. त्याचबरोबर जर शक्य असेल तर तुम्ही दररोज हनुमंताच्या मंदिरामध्ये जा, त्याला प्रार्थना करा, तिथे बसून थोडा वेळ चिंतन करा. जर दररोज शक्य नाही आहे तर आवर्जून मंगळवार आणि शनिवार नक्की जा, कारण की या 2 दिवशी हनुमंताचा विशेष कृपा आशीर्वाद हा सगळ्या भक्तांवर असतो. त्यासाठी ज्या लोकांना शीघ्र काही गोष्टी हव्या असतील त्यांनी दर बुधवारी हनुमंताच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि थोडंसं चणे आणि गूळ, चणे म्हणजे जे आपण ते खातो भाजलेले चणे, ते आणि गूळ हे हनुमंताला समर्पित करायचे आहे, प्रार्थना करायची आहे की माझं काम लवकरात लवकर होऊ दे म्हणून. त्यानंतर हनुमंत हा शीघ्र आशीर्वाद देणारा आहे, कारण की तो शंकराचा रुद्रावतार आहे, रुद्रच आहे तो, एकादश रुद्र त्याला म्हटलं गेलं आहे. त्यामुळे तर हनुमंताला जर तुम्हाला प्रार्थना करायची असेल, असं म्हटलं जातं की हनुमंत आपली प्रार्थना कधी ऐकतो तर तो रात्री 10-11 नंतर ऐकतो, कारण की दिवसभर हनुमंत जो आहे तो राम आणि सीता यांच्या सेवेमध्ये असतो आणि रात्री 10-11 नंतर हनुमान जो आहे तो भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तत्पर असतो. अतिशय सुपरमॅन, अतिशय एक सुपर हिरो म्हणून हनुमंताकडे आपण पाहू शकतो. म्हणून लहान मुलांमध्ये देखील हनुमान जो आहे हा फार लवकर त्यांना आवडतो किंवा तो खूप लवकर मुलांच्या मनामध्ये राज्य करतो. यासाठी कारण की मी ज्या ज्या वेळेला मंदिरात जातो, म्हणजे दररोज मंदिरात जाणं होतंच, त्या त्या वेळेला अनेक लहान मुलं जी आहेत ती हनुमानाच्या समोर उभी राहतात आणि खूप छान पद्धतीने मंत्र म्हणतात किंवा त्यांना असं वाटतं की हनुमान जो आहे तो एक सुपर हिरो आहे. यासाठी असे अनेक उपाय आहेत, पण यूट्यूबवरती अनेक उपाय आपल्याला सांगता येत नाही. त्यासाठी आपण गेले काही महिने एक डिवाइन एनर्जी नावाचा एक कोर्स करतो आहे. मी आत्ता जे तुम्हाला सांगितलं हे अगदी मनापासून सांगितलेलं आहे. मला कोर्सबद्दल माहिती द्यायची आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवत नाही, पण अनेकांच्या कमेंट्स आहेत की कोर्सबद्दल सांगत जा, तुम्ही काय सांगता किंवा काही ज्या काही गोष्टी तुम्ही शिकवता त्याबद्दल, तर त्यासंबंधित थोडक्यात तुम्हाला सांगतो आहे, समजून घ्या.
असे अनेक उपाय आहेत की जे यूट्यूबवर आपण सांगू शकत नाहीत. तर हे सगळे उपाय सांगण्यासाठी आपण एक डिवाइन एनर्जी नावाचा 3 दिवसाचा ऑनलाईन एक कोर्स असतो, तो कोर्स किंवा ती साधना आपण सांगत असतो. याच्यामध्ये अनेक ज्या कन्सेप्ट आहेत त्या वैज्ञानिक परिभाषेतून आपण समजून सांगतो. देवपूजा का करावी, कोणती साधना का करावी, कोणती साधना कोणते मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला फरक का पडतो, हे सगळं आपण सांगत असतो. तर महिन्यातून एकदा तो कोर्स होत असतो. याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही जो नंबर दिलेला आहे फोन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर संपर्क करा, व्हॉट्सॲप करा, तुम्हाला त्याविषयीची माहिती नक्की मिळणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर असे उपाय मिळतात की ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या संकट काळामध्ये किंवा आपलं जे छान जीवन चाललेलं आहे त्या जीवनामध्ये अजून प्रगती करू शकतो. तर मी पुन्हा सांगतो की हा डिवाइन एनर्जीचा जो काही साधना आहे, जो काही कोर्स आहे, हा खूप अल्प फीजमध्ये आपण सांगतो, कारण की ही सेवा म्हणून आपण करत असतो त्यासाठी. पण याच्यातले उपाय तुम्हाला जेव्हा लागू पडतात तेव्हा तुम्हाला जाणवतं की आपण जे काही शिकलेलो आहे ते सगळंच्या सगळं वसूल झालेलं आहे. तुमचा वेळ आणि तुमचा पैसा हा अजिबात वाया जात नाही. तर पुन्हा एकदा हनुमान जन्मोत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हनुमंताचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहू दे. तुमच्या मागे जर काही पीडा असेल, काही त्रास असेल, काही साडेसाती असेल, ती पूर्णपणे निघून जाऊ दे. बऱ्याच वेळेला आपल्याला मार्ग सापडत नाही, पण देवांची उपासना साधना केल्यानंतर, हनुमंताची उपासना साधना केल्यानंतर आपल्याला मार्ग सापडतात. आणि मार्ग सापडल्यावर आपण म्हणतो की हो, कुठेतरी आम्हाला आता रिलॅक्स वाटतं आहे, आम्हाला बऱ्याचशा गोष्टी आता साध्य होत चाललेल्या आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, म्हणजे ज्यांना काही त्रास आहे त्यांना देखील रिलीफ मिळणार आहे. कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा किंवा कोणत्याही प्रकारचं वेगळी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून होत नाही आहे. शुद्ध शास्त्र आहे, शुद्ध भक्ती आहे, तीच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हनुमंताचा कृपा आशीर्वाद, हनुमंताचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव वर्षाव करो अशी हनुमंताकडे प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.